नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Krushna Patil यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण खूप मोठी अपडेट बघत आहोत की एका तलाट्याकडे 3 ते 4 गावाचा कारभार. तर एकाच तलाट्याकडे म्हणजे महसूल यंत्रणेचा जो ग्रामीण स्तराला अधिकारी असतो तलाठी, तर पूर्ण दस्तऐवज आणि अभिलेखाचं कार्य करतो. तर त्या तलाठी या संवर्गामध्ये एका एका गावाला 3-3 गावाला एक एक तलाठी असल्यामुळे राज्याच्या महसूल विभागात सर्वाधिक 2471 रिक्त पदे तलाट्यांची आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांसाठी खूप मोठी संधी आहे, कारण ही खूप मोठा आकडा आहे. आत्ताच 4500 विद्यार्थी मित्र तलाठी भरतीमध्ये जॉईन झालेले आहेत. आपण स्क्रीनवर बघतोय की 2471 म्हणजे खूप मोठा आकडा आहे. 2471 जागा यामध्ये तलाठी भरती येणार आहे. त्यामुळे आता आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघूया की रिक्त जागा किती आहेत, भरल्यात किती आणि जाहिरात कधी येणार, कोणत्या तारखेला येणार, पात्रता काय असणार, सर्व सविस्तर व्हिडिओ आपण या आता सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आता आपण बघूया की काय अपडेट आहे. तर आपण बघतोय स्क्रीनवर की राज्य महसूल विभागामध्ये राज्यभर सर्वाधिक 2471 पदे तलाट्यांची रिक्त आहेत. तर राज्यात महसूल विभागात सुमारे 3000 रिक्त पदं आहेत आणि त्याच्यात सर्वात जास्त पदं म्हणजे 2471 रिक्त पदे हे तलाठी या संवर्गाचे असल्यामुळे एकाच तलाट्याकडे 3 ते 4 गावांचा कारभार आलेला आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना खूप मोठी ही अपडेट आहे की विद्यार्थी मित्रांनो की एवढी मोठी भरती परत आता एकदा होऊन पण परत होते, ही खूप मोठी म्हणजे विशेष गोष्ट आहे. कारण आता जवळजवळ तलाठी भरतीची 4500ची आत्ताच भरती पूर्ण झालेली आहे आणि यामध्ये आपण बघतोय की प्रत्येक गावाला आठवड्यातून एक दिवस तलाठी जातो. अनेकदा एका गावात 15 दिवसांनी एकदाच येते तलाठी. यामुळे शेतकऱ्याच्या चावडीच्या पायऱ्या 3 ते 4 वेळा चढाव्या लागतात आणि तलाट्याचा भार अनेक कोतवालावर देखील पडतो. त्यामुळे राज्यातील सर्वात जास्त महसूल देणारं जे विभाग आहे तो क वर्गाचा क्रमांक तलाठी 1 दर्जाचा हा त्यांचा कर्मचारी अधिकारी असतो. तर प्रत्येक गावातल्या ज्या चावडीवर तलाठी कार्यालय जरी असेल तरी त्या प्रत्येक कार्यालयाला एक तिथं तलाठी असेलच असं नाही आहे. त्यामुळे एकाच तलाट्याचे 3-4 गावाचा चार असतो. त्यामुळे ना इकडले ना तिकडले अशी परिस्थिती झालेली आहे. त्यामुळे भरपूर शेतकऱ्यांचे कामं हे उशिरा होत आहेत. सातबारा असो, शेतसारा वसुली करणे, गारपीट, पंचनामे हे सर्व जे गाव पातळी तलाट्याचे जे कामं आहेत ते काम वेळेवर पूर्ण करणं खूप कठीण होत आहे. रेती माफी पण भरपूर हल्ले होत आहे. हे तलाठीच काम जास्तीत जास्त त्यामध्ये असतं. त्यामुळे जास्तीत जास्त लवकरात लवकर भरती करण्याचे महसूल विभागाच्या सूत्रांनी सांगितलेले आहे. त्यामुळे मंजूर पदं किती आहेत आणि भरलेले पदे किती आहेत हे आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर यामध्ये सरळ सेवेचे आणि तलाठी संवर्गाचे आपण सर्व पदं यामध्ये बघून घेऊया. तर आता आपण स्क्रीनवर बघतोय की सरळ सेवाचे गट अ चे 114, सरळ सेवा 490 पदोन्नती असे एकूण 604 जागा आहेत. वर्ग ब च्या 561 जागा आहेत. त्यामध्ये परत 693 तुमच्या पदोन्नतीच्या, अशा एकत्रित मिळून 1254 जागा आहेत. आणि गट क च्या 11,849 जागा ह्या सरळ सेवेच्या आहेत आणि 47 04,700 जागा या पदोन्नतीच्या आहेत. अशा एकूण 16,559 पदे हे तलाठी संवर्गामध्ये सध्या फक्त भरलेले आहेत. आणि गट ड चा विचार केला तर 957 पदे हे सरळ सेवेचे आहेत आणि 90 पदोन्नतीचे, आणि असे एकूण 1047 पदं आहेत. तर त्यापैकी फक्त 13,481 प्लस 5,973 असे 19,454 पदं आहेत एकूण आकृतीबंध राज्यातला. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, सध्या भरपूर जागा या आणखी खाली आहेत. आता आपण बघूया की सध्या भरलेले किती आहेत आणि रिक्त किती आहेत. तर विद्यार्थी मित्रांना एक सांगण्यास आनंद वाटतो की क्लास 1 पासून क्लास 4पर्यंत खूप मोठी भरती आपले राज्याच्या जे महसूल विभाग आहे यामध्ये येणार आहे. आपण बघतोय की सध्या भरलेली वर्ग अ ची पदे आहेत ती 35 सरळ सेवा आणि 390 पदोन्नती, एकूण 425 पदं आहेत. आणि वर्ग ब ची 447 पदं आहेत सरळ सेवेची आणि 549 पदे ही पदोन्नतीची आहेत. असे एकूण 996 पदे राज्याच्या महसूल विभागामध्ये सध्या भरलेली आहेत. आणि गट क चे 10,140 ही सरळ सेवेचे आहेत आणि 3,938 ही पदोन्नती, असे एकूण 14,078. आणि वर्ग ड चे जे पद आहेत विद्यार्थी मित्रांनो ते फक्त 823 आहेत आणि 68 पदोन्नतीचे आहेत, असे 891 पदे आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आता तुम्हाला एक सारांश सांगायचा झाला तर सध्या जवळजवळ 2400 प्लस पदे म्हणजे 11,000 445 आणि 4945 असे करून एकूण फक्त सध्या 16,390 पदे सध्या भरलेले आहेत आणि 2400 प्लस जागा ज्या आहेत त्या रिक्त आहेत. त्यामुळे याची भरती लवकरच येणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्र जे तलाठी भरतीची वाट बघताय त्यांच्यासाठी खूप मोठी आनंदाची बाब आहे. आता तुम्हाला सांगतो की भरती कधी येणार आहे. तर ही जी तलाठी भरती आहे, ही तलाठी भरती तुम्हाला सांगण्यास आनंद वाटतो की फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यानंतर कोणत्याही क्षणी तलाठी भरतीची जाहिरात पडणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी काळजी करू नका, अभ्यास रेग्युलर ठेवा, जेणेकरून तुमचं जास्तीत जास्त सिलेक्शन लवकर होण्यासाठी फायदेशीर राहील. आत्ताच आपण विविध पदे किती रिक्त आहेत, किती भरलेले आहेत या सविस्तर माहिती आत्ता आपण या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. तर अधिक माहितीसाठी Krushna Patil यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.